स्टार प्रवाह वाहिनीवरील प्रेमाची गोष्ट मालिकेने प्रेक्षकांच्या मनात अढळ स्थान निर्माण केलं. या मालिकेच्या कथानकाने प्रेक्षकांना चांगलंच खिळवून ठेवलं आहे. स्टार प्लसवरील ये है मोहब्बत या मालिकेवर आधारित असलेल्या प्रेमाची गोष्ट मालिकेला सुरुवातीला ट्रोल केलं गेलं. हिंदी मालिकेचा डब असल्यामुळे टीका केली गेली. पण अभिनेत्री तेजश्री प्रधान, राज हंचनाळे, अपूर्वा नेमळेकर, शुभांगी गोखले, संजीवनी जाधव, इरा परवडे, उमेश घाडगे, कोमल सोमारे असे अनेक कलाकार झळकलेल्या या मालिकेने अल्पावधीतच प्रेक्षकांची मनं जिंकली आणि TRPच्या स्पर्धेत अव्वल स्थान मिळवलं आहे. सुरुवातीला काही आठवड्यात प्रेमाची गोष्ट मालिकेने TRPच्या यादीत अव्वल स्थानावर असलेल्या ठरलं तर मग मालिकेला मागे टाकलं. पण त्यानंतर प्रेमाची गोष्ट मालिका दुसऱ्या व तिसऱ्या स्थानावर पाहायला मिळाली. या मालिकेतील मुक्ता आणि सागरची जोडी प्रेक्षकांच्या खूपच पसंतीस उतरली. तसेच इतर पात्रांनी देखील प्रेक्षकांच्या मनात घर निर्माण केलं. त्यामुळे आज मालिकेतील कलाकारांना त्या पात्रानुसार ओळखलं जातं. अशा या लोकप्रिय मालिकेने नुकताच 450 भागांचा टप्पा गाठला. याच निमित्ताने प्रेमाची गोष्ट मालिकेच्या सेटवर सेलिब्रेशन केलं आहे. अभिनेत्री अपूर्वा नेमळेकरने सेलिब्रेशनचा हा व्हिडिओ शेअर केला आहे. तिने हा व्हिडिओ शेअर करत लिहिलं आहे की, प्रेमाची गोष्ट मालिकेने 400 भागांचा टप्पा पार केल्यानिमित्त संपूर्ण टीमला खूप खूप शुभेच्छा. संपूर्ण टीम आणि चॅनलच्या मेहनतीचं हे यश आहे. सर्व आव्हाने आणि अडथळे असूनही आम्ही नेहमीपेक्षा मजबूत पाठीशी उभे राहिलो. मला या प्रवासाचा भाग असल्याचा अभिमान आहे. पुढील अनेक टप्पे गाठण्यासाठी शुभेच्छा. काही दिवसांपूर्वी प्रेमाची गोष्ट मालिकेत मोठा बदल झाला. या मालिकेत प्रमुख भूमिका साकारणाऱ्या तेजश्री प्रधानने अचानक रामराम केला. तिच्याऐवजी आता स्वरदा ठिगळे पाहायला मिळत आहे. मालिकेत मुक्ताच्या भूमिकेत स्वरदाला पाहून काहींनी तिचं कौतुक केलं तर काही जण अजूनही टीका करत आहे. तर प्रेमाची गोष्ट मालिकेबद्दल तुम्हाला काय वाटतंय नक्कीच कमेंट्समध्ये सांगा व अशाच मनोरंजन विश्वातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.